आज आपण महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांनी समग्र शिक्षा महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई यांनी काढलेलं जो परिपत्रक आहे, दिनांक 26 नोव्हेंबर 2024ला निर्गमन झालेले परिपत्रक आहे. त्याचा विषय असा आहे, सर्व विद्यार्थ्यांना अपार आयडी उपलब्ध करून देण्याच्या अनुषंगाने दिनांक 29 व 30 नोव्हेंबरला 2024 रोजी अपार दिवस साजरा करण्याबाबत. आपल्याला 29 आणि 30 दिवसला अपार दिवस साजरा करायचा आहे सर्व शाळांना. या ठिकाणी आपण पाहूया, उपरोक्त संदर्भीय पत्रान्वये राज्यातील सर्व विद्यार्थ्यांना अपार आयडी उपलब्ध करून देण्याचा राष्ट्रीय उपक्रम सुरू केला आहे. दिनांक 25 नोव्हेंबर 2024पर्यंत राज्यातील 65 लाख म्हणजे 31% विद्यार्थ्यांना शाळेच्या मुख्याध्यापकाकडून अपार आयडी उपलब्ध करून देण्यात आला आहे. केंद्र शासनाकडून दिनांक 30 नोव्हेंबर 2024पर्यंत सर्व विद्यार्थ्यांना अपार आयडी उपलब्ध करून देण्याकरिता केंद्र शासनाकडून सातत्याने पाठपुरावा करण्यात येत आहेत. म्हणजे बघा, आपल्याला जनरेट करायची शेवटची तारीख 30 नोव्हेंबर दिलेली या ठिकाणी. त्याच्या अगोदर आपल्याला हे कोणत्याही परिस्थितीत आपल्याला अपार आयडी विद्यार्थ्याचा बनवणे आवश्यक आहे. केंद्र शासनाचे निर्देश विचारात घेऊन राज्यातील सर्व विद्यार्थ्यांना अपार आयडी उपलब्ध करून देण्याच्या अनुषंगाने दिनांक 29 व 30 नोव्हेंबर 2024 रोजी राज्यातील सर्व व्यवस्थापन व सर्व माध्यमाच्या व सर्व व्यवस्थापन शाळेमध्ये अपार दिवस साजरा करण्यात यावा. म्हणजे शुक्रवार आणि शनिवार या 2 दिवसात आपल्याला हे दिवस साजरा करायचे आहेत. सदर दिवस अपार आयडी बनवण्यासाठी सर्व शाळांमध्ये विशेष मोहीम राबवण्यात यावी. यासाठी हे 30 तारखेच्या अगोदर आपल्याला बनवायचं आहे. म्हणजे अपार दिवस साजरा करायचा, म्हणजे कोणत्याही परिस्थितीत या अपार आयडी आपल्याला तयार करायचे आहे. जिल्हा स्तरावर अपार आयडीबाबत शाळेच्या मुख्याध्यापक यांची ऑनलाईन आढावा बैठक आयोजित करून सर्व शाळांना आढावा घेऊन संबंधितांना सूचना द्याव्या. या प्रकारचं हे परिपत्रक काढलेलं आहे. दिनांक 29 व 30 नोव्हेंबर 2024 रोजी म्हणजे शुक्रवार आणि शनिवार प्रशासनाधिकारी, मनपा गट शिक्षणाधिकारी यांनी विस्तार अधिकारी, केंद्र प्रमुख यांनी शाळा भेटीचे नियोजन करून अपार आयडी तयार करण्याची कार्यवाही आढावा घ्यावा व सर्व जिल्ह्यांनी जास्तीत जास्त विद्यार्थ्यांचे अपार आयडी उपलब्ध करून देण्याबाबत विशेष प्रयत्न करावेत. या ठिकाणी साहेबांची सही आहेत. अशा प्रकारे हा GR काढलेला आहे, जेणेकरून आपल्याला 29 आणि 30 तारखेला अपार दिवस साजरा करायचा आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.